साकोलीत दहावी बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार संपन्न. भंडारा. विद्यार्थ्यांचा सर्वात मोठा शत्रू हा आळस आहे. आपल्या यशाच्या दिशेने जो मेहनतीने कार्य करतो तो नक्कीच यशस्वी भव होतो, असे प्रतिपादन आमदार नाना पटोले यांनी साकोलीत शनिवार एकतीस मेला क्षेत्रातील दहावी व बारावीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार कार्यक्रमात केले. प्रसंगी खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी सांगितले की, मुलांनो, आपण आरोग्य क्षेत्रातही उच्च शिखर गाठण्यासाठी विशेष प्रयत्न करा व रुग्णांची सेवाही करा, कारण आज मेडिकल कॉलेज क्षेत्रात मुलींनाही भरपूर संधी उपलब्ध आहेत. येथे सुमारे तीनशे साठ विद्यार्थ्यांचा गौरवचिन्ह व प्रमाणपत्र देऊन शानदार सत्कार समारोह संपन्न झाला. शनिवारी साकोली तालुका काँग्रेसच्या वतीने गुणवंत दहावी बारावी विद्यार्थ्यांचा आणि एम पी एस सी प्रावीण्य प्राप्त खेळाडूंचा सत्कार कार्यक्रमात खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे, आमदार नाना पटोले, उपविभागीय अधिकारी अश्विनी मांजे, तहसीलदार निलेश कदम, जी प स शीतल राऊत, नारायण वरठे, पंचायत समिती सभापती डॉक्टर हेमंत छाया पटले, सविता ब्राह्मणकर, उपसभापती वालदे, सरपंच नंदू कावळे, पुष्पा कापगते आदी उपस्थित होते. साकोली क्षेत्रातील सुमारे दहावी बारावीतील गुणवंत तीनशे साठ विद्यार्थ्यांचा येथे गौरवचिन्ह व प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. यासोबतच एम पी एस सी प्रावीण्यप्राप्त खेळाडूंचाही शानदार सत्कार सोहळा पार पडला. येथे साकोली शहर आणि ग्रामीण भागातील विद्यार्थी विद्यार्थिनी आणि पालकवर्ग अशा हजारोंच्या संख्येने नागरिक सहभागी होते. प्रास्ताविक तालुका अध्यक्ष डॉक्टर अशोक कापगते यांनी केले. सोहळ्याला संचालन शहराध्यक्ष दिलीप मासुरकर यांनी कार्य सांभाळले, तर आभार प्रदर्शन तालुका महिला काँग्रेस अध्यक्षा छाया पटले यांनी केले. सदर सत्कार समारंभात उपाध्यक्ष दिलीप निनावे, सचिव विजय साखरे, कृष्णा हुकरे, गोलू दुर्वे, विनोद भेंडारकर, आनंद नागोसे, स्वीय सहाय्यक Umesh Bhendarkar, H B Bhendarkar, J D Meshram, Ramesh Garde, Dilip Jode, Hemant Bhardwaj, Prasenjit Raut, Omkar Kapgate, Daryavar Dongre, Prakash Karanjekar, Parag Kotangale, Leen Prakash Raut आणि सर्व महिला काँग्रेसच्या युवक काँग्रेस व कमिटीचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी विशेष सहकार्य केले. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी संजीव भांबोरे, भंडारा.
आमच्या काळातला फरक असा आहे की आम्हाला आज पर्सेंटेज सत्कार या ठिकाणी करतो आहे. आमच्या काळातही ऐंशी टक्के मार्क मिळाले तो तो टॉपर राहायचा, म्हणजे त्यावेळेस सुविधा नव्हत्या. पण आज सुविधा ज्या आलेल्या आहेत, आज नाईन्टी नाईन पर्सेंट मतं घेणारी मुलं मुली आपल्याला पाहायला मिळतात महाराष्ट्रामध्ये. सामान्यातली सामान्य मुलं मुली ज्याला ट्युशनची संधी नाही ते मुलं मुली सुद्धा नव्याण्णव टक्केपर्यंत शंभर टक्केपर्यंत जाताना आपण पाहतो आहे. आता तुमचा युग आता स्पर्धेचा युग आहे. मी तुम्हाला मुद्दाम सांगितलं की तुमच्या हातात कॉम्प्युटर आणि मोबाईल आलं तर याचा फायदा असा झाला की तुम्ही आता स्पर्धा वाढली आणि या स्पर्धेमध्ये आपल्याला टिकायचं आहे, म्हणून आपल्या ग्रामीण भागातल्या, विशेष करून आपल्या साकोली भागातली मुलं मुली त्या स्पर्धेमध्ये टिकावे आणि त्यांना योग्य संधी मिळावी या पद्धतीचं हे मंच आपण या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. गेल्या वर्षीपासून आपण याची सुरुवात केली, हे आपलं दुसरं वर्ष आहे. आपल्याला खूप गोष्टी अजून पुढं, कारण या स्पर्धेमध्ये आपल्याला टिकायचं असेल तर आपल्याला खूप साऱ्या गोष्टीचं आपल्या या गावामध्ये, या शहरामध्ये, आपल्या ग्रामीण भागामध्ये शैक्षणिक दालनं स्पर्धेसाठी, स्पर्धेच्या व्यवस्थेसाठी आपल्याला उभी करावी लागणार आहे. तो पण काळ आपण आणू. पण या स्पर्धेमध्ये टिकत असताना आज जे आई वडिलांना आनंद झाला, तुम्हाला आनंद झाला, मोहल्ल्यातल्या लोकांना आनंद झाला, पण तालुक्याच्या पातळीवर हा आनंद व्यक्त केला जावा आणि तुमच्या माध्यमातून जी आता पुढच्या काळामध्ये पुन्हा अजून दहावी बारावीला मुलं मुली येणार त्यांना त्यांच्यामध्ये स्पर्धा व्हावी आणि तेही चांगल्या आपल्याला आपलं कौतुक करण्यासाठी, आपला सत्कार करण्यासाठी या ठिकाणी आयोजकांनी आपल्याला इथं बोलावलेलं आहे. विशेष करून एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की आपल्याला या स्पर्धेमध्ये टिकत असताना मान अपमान हे आपल्या जीवनातलं एक भाग असतो. जसं आपल्या रोजची जी दिनचर्या आहे या दिनचर्यामध्ये अनेक गोष्टी घडायला घडतात आपल्याला, आणि त्याचप्रमाणे जीवनामध्ये मान अपमान हा सुद्धा भाग असतो. मी सावित्रीबाई फुले आणि भारताचे म्हणतो, ते काही सामान्य परिवारातले नव्हते, पण महात्मा ज्योतिबा फुले हे खूप खूप शिकलेले होते, बॅरिस्टर झाले आणि त्या हे आपल्या मागासवर्गीयातले होते. आता त्यावेळेस उच्चवर्णीय आणि मागासवर्गीयामध्ये म्हणजे ओबीसी असेल, शेड्यूल कास्ट असेल, आदिवासी असेल, ज्या कम्युनिटीज पडल्या त्या व्यवस्थेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.